नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की एजे आता खीर बनवत असतो लीलासाठी. तेवढ्यात तिथे दुर्गा येते आणि ती बघते की एजे खीर बनवत आहे. ती एजेंना विचारते. एजे म्हणतात मी लीलासाठी खीर बनवतोय. तेव्हा दुर्गा म्हणते सॉरी एजे, पण तुमचं अंतरा आईंवरचं प्रेम आता कमी होत चाललंय, म्हणजे अशी खीर तुम्ही फक्त अंतरा आईंसाठी बनवत होतात. त्यावर एजे आता खीर बनवण्याचं थांबवतो आणि म्हणतो बरोबर आहे तुझं, माझं अंतरावरचं प्रेम कधीही कमी होणार नाही, पण त्यामुळे लीलावर अन्याय होता कामा नये, त्यामुळे ही खीर तू तिला बनवून द्यायचीस. आता दुर्गा लक्ष्मी सरस-, सरस्वती लीलाकडे आलेले असतात खीर घेऊन. लीला ती खीर खाते आणि म्हणते वा, एजेंच्या हाताला खूप छान चव आहे. आता तिघी जणी तिला खूप बोलू लागतात आणि म्हणतात एजेंच्या हाताला खरंच चव आहे, पण ती चव ओळखावी एवढी तू हुशार नाहीयेस आणि एजंटपासून लांब राहा, अंतराईंची जागा घेण्याची काही गरज नाहीये. आणि तुला असं वाटत असेल की तू त्यांची जागा घेशील, पण ते कधीच शक्य नाहीये. एजे अंतराईंवर खूप प्रेम करतात आणि त्यांची जागा ते कोणालाही देणार नाही, त्यामुळे तुझं हे स्वप्न अशक्य असं आहे. त्यावर आता लीला म्हणते खीर छान बनवली तुम्ही, पण तुम्ही माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला वाटत होतं की या घरात मला एजे कधी येऊ देणार नाही, त्यांच्या बेडरूममध्ये ते मला कधी येऊ देणार नाही आणि त्यांच्या मनात स्थान मी कधीच निर्माण, निर्माण करू शकणार नाही, पण सगळं त्याच्या उलट होताना दिसतंय आणि एजेंच्या मनामध्ये मी आता स्थान निर्माण करते की नाही तेच बघा. अंतरा मॅडमांची जागा मी नक्की घेणार आणि एजे स्वतःहून मला ती जागा देतील, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता आजी आणि लीला गणपती उत्सवाची तयारी करत असतात. आजी लीलाला सांगत असतात की आपण कशा प्रकारे गणपतीचा सण साजरा करतो. लीला सुद्धा त्यांना बारीक बारीक प्रश्न विचारत असते. लीला म्हणते आजी आपण मूर्ती कुठून आणतो? त्यावर आजी म्हणतात की आधी ना जेव्हा इथे अंतरा होती तेव्हा अभिराम स्वतःच्या हाताने मूर्ती बनवायचा, तो खूप आनंदी असायचा, कारण अंतराला गणपती उत्सवाची खूप आवड होती. दोघे जण अगदी आनंदाने गणपती सणामध्ये सहभागी व्हायचे. पण अंतरा गेल्यापासून ना अभिरामचा मूडच ऑफ झालाय, त्यामुळे तो आता गणपतीची मूर्ती नाही बनवत, म्हणून आपण ती गणपतीची मूर्ती बाहेरून मागवतो. आता लीला म्हणते आजी असं का? मी तुम्हाला सांगते या वेळेला ना एजेच बनवतील स्वतःच्या हाताने मूर्ती, मी त्यांना सांगेन. आता आजी म्हणतात तुझा उत्साह छान आहे, पण मला माहिती आहे अभिराम असं कधीच करणार नाही, कारण त्याचा उत्साहच गेलाय ग अंतरा गेल्यापासनं. तेवढ्यात तिथे दुर्गालक्ष्मी सरस्वती येतात आणि त्या म्हणतात आजी गणपती उत्सवाची तुम्ही जी लिस्ट दिली होती ती आम्ही चेक केली आणि त्याप्रमाणे सगळी कामं होत आहेत, अजून काय काम करायचंय? दुर्गा म्हणते आजी मी गणपतीची मूर्ती आहे ती ऑर्डर करण्यासाठी कॅटलॉग मागवलाय, मग त्यातून आपण एक सिलेक्ट करूया आणि आपण तीच गणपतीची स्थापना करूया. त्यावर लीला म्हणते नाही, याची काहीही गरज नाहीये, यावेळची गणपतीची मूर्ती स्वतः एजे बनवतील. दुर्गा लक्ष्मी सरस्वती म्हणतात तुझं काय डोकं फिरलंय का? एजे आता मूर्ती बनव-, बनवत नाही, त्यांनी बंद केले. जेव्हापासून अंतरा आईन गेल, आई गेल्या ना तेव्हापासून ते गणपती उत्सवात साजरे, साजरा करत नाही आणि त्यात सहभागही घेत नाही. त्यावर लीला म्हणते आत्तापर्यंत नसतील घेत पण आता घेतील. मी तुम्हाला चॅलेंज करते की मी एजंटकडून गणपतीची मूर्ती बनवून घेणार म्हणजे घेणार.
दुर्गा लक्ष्मी म्हणतात, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्स ना तुझ्याकडेच ठेव, पण आम्हाला माहिती आहे एजे असं कधीच करणार नाही. आजी मात्र खूप खुश असतात लीलाचा कॉन्फिडन्स बघून आणि ते एजेंकडनं मूर्ती बनवून घेणार म्हटल्यावर त्या खूप आनंदी असतात. इकडे लीलाच्या माहेरी वसंतराव गणपतीचं डेकोरेशनचं सगळं मागचं जे मागच्या वर्षीचं सामान असतं ते काढत असतात. त्यावर कालिंदी म्हणते, आता तरी नवीन सामान आणा, काय ते सेकंड हँड सामान घेऊन बसले तुम्ही, सगळं फुटलं तुटलेलं आहे, ते सगळं खराब झालंय, फेकून द्या ते. त्यावर ते म्हणतात की नाही, ते सामान आपण परत वापरूया आणि असं पैशाचा खर्च केलेला मला नाही आवडत, म्हणजे सगळं सामान व्यवस्थित आहे तरी सुद्धा आपण का आणायचं, याला ना पैशाचा अपव्यय म्हणतात, कळते का तुला? त्यावर कालिंदी म्हणते, ते काही नाही हो, तुम्हाला सगळ्या सेकंड हँड गोष्टीच आवडतात, तुम्ही विसरलात का लीलाचं लग्न झालंय आणि यावेळेला आता लीला आणि एजे सगळे येतील आपल्या इथे गणपती उत्सवासाठी, मग त्यांना नवीन डेकोरेशन वगैरे नको, त्यांच्या दर्जानुसार हवं ना सगळं, त्यांची प्रतिष्ठा आणि त्यानुसार हवं सगळं. त्यावर आता बाबा म्हणतात, हे बघ कालिंदी, त्यांना माहिती का आपण मागच्या वर्षी काय वापरलं होतं ते, त्यामुळे आपण याचीच सजावट करूया आणि आवडेल त्यांना सगळं काही, साधेपणाने आपण गणपती गणपतीचा सण साजरा करूया. त्यावर कालिंदी म्हणते, हो तुमचा साधेपणा ना तुमच्याकडेच ठेवा, कधी तुम्ही नवीन काही वस्तू विकत आणू नका. इकडे दुर्गा लक्ष्मी सरस्वती मो लॅपटॉपवरती गणपतीची मूर्ती सिलेक्ट करत असतात आणि त्यांना फायनली एक मूर्ती आवडते. ते एजेंकडे घेऊन येतात आणि म्हणतात, एजे ही मूर्ती कशी आहे? त्यावर एजे म्हणतात, आईला दाखवा आणि एकदा कन्फर्म करा. तेवढ्यात तिथे लीला आलेली असते. लीला विश्वरूप सोबत एक पोतं घेऊन आलेली असते आणि ते खूप जड असतं. ती विश्वरूपला सांगत सांगत असते, दादा चला वरती घेऊन जाऊया आपण. विश्वरूप म्हणतो, अहो मॅडम एवढं जड कसं उचलायचं? त्यावर लीला म्हणते, अहो दादा मी आहे ना, आपण दोघं जाऊन वरती उचलूया. त्यावर एजे म्हणतो, लीला काय त्यात एवढ्या मोठ्या पोत्यामध्ये काय आणलंय तू? लीला म्हणते, बघा एजे, हे सगळं ना तुमच्यासाठी सरप्राईज आहे, मी इथे नाही सांगू शकत, हे सगळं रूममध्ये घेऊन जाईल आणि तिथेच तुम्हाला कळेल, खूप छान सरप्राईज आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता लीला म्हणते, दादा हे सगळं काम ना मी रूममध्येच करू शकते, कारण त्यासाठी खूप कॉन्सन्ट्रेशनची गरज आहे, इथे ना खूप बडबड गप्पा चालू आहे, त्यामुळे माझं कॉन्सन्ट्रेशन मिस होईल आणि मला ते काम करताच येणार नाही, चला वरती घेऊन जाऊया. विश्वरूप म्हणतो, नाही नाही मॅडम एवढं जड नाही उचलू शकत मी. आता लीला म्हणते, दादा हे बघा, ही हे पोतं जर तुम्ही वरती उचलून नेऊन ठेवलं ना, मी तुम्हाला दोन एक्स्ट्रा मोदक देईल. त्यावर विश्वरूप म्हणतो, फक्त दोन? लीला म्हणते, अख्खे दहाच्या दहा देईल, पण चला आता. आणि ती फायनली ते सामान आणलेलं वरती घेऊन जाते. इकडे दुर्गा लक्ष्मी सरस्वती एकमेकींमध्ये बोलत असतात. सरू म्हणते, वहिनी त्या पोत्यामध्ये तिने काय आणलं असेल? त्यावर आता दुर्गा म्हणते, अगं काय आणणार आहे ती, तिने सांगितलंय ना ती एजंटकडनं मूर्ती बनवून घेणार गणपतीची, मग त्याचंच सामान असेल, माती वगैरे असेल, म्हणून ते एवढं जड होतं ना ते.
लीला आता इकडे सामान चेक करत असते. सगळं काही तिच्या लिस्टनुसार असतं, त्यामुळे ती खूप खुश असते. ती म्हणते मस्त, आता सगळं छानपैकी आणलंय, आता छान मूर्ती बनवायला घेणार, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. इकडे दुर्गावहिनी निघून जातात. लक्ष्मी आणि सरस्वती म्हणत असतात की त्या लीलाला ना खूप ओव्हर कॉन्फिडन्स आहे आणि त्यापेक्षा जास्त ओव्हर कॉन्फिडन्स दुर्गावहिनींना आहे. त्यांना असं वाटतंय की ती मूर्ती एजंटकडनं बनवूच शकत नाही, पण आपण असं काहीतरी करूया की लीलाकडनं ती मूर्ती एजंटकडनं बनवणं अशक्यच होईल. चल आपण रूममध्ये जाऊया आणि काहीतरी करूया. त्या दोघीजणी रूममध्ये येतात आणि लीलाने सगळं काही सामान काढून ठेवलेलं असतं. तिथे लीला नसते. त्या म्हणतात चल आपण ते टूल किट आहे ना ते गायब करूया, म्हणजे त्याशिवाय लीलाला काहीच करता येणार नाही आणि एजंटकडनं ती मूर्ती बनवूच शकणार नाही. ते आता तिथे जातात. तेवढ्यात लीला वॉशरूममध्ये असते आणि ती बाहेर येते. त्या पटकन कपाटाच्या मागे जाऊन लपतात. लीलाला माहिती असतं की इथे कोणीतरी आले असं, आणि ती खाली येते. खाली येते आणि बजर वाजवते. इकडे लक्ष्मी आणि सरस्वती टूलकिट चोरणार असतात. तेवढ्यात त्यांना आवाज येतो. त्या म्हणतात एजे तर नाही आत्ता, बजर कोणी वाजवला आणि आपल्याला काय शिक्षा मिळणार आता. ते पटकन घाईघाईने खाली येतात. सगळेजण बाहेर आलेले असतात. आजी म्हणतात लीला तू बजर का वाजवते? त्यावर लीला आता सगळं सांगत असते की आजी लक्ष्मी मॅडम आणि सरस्वती मॅडम माझं टूल किट चोरत होत्या. त्यावर आजी म्हणतात काय ऐकते मी सरस्वती लक्ष्मी? त्यावर आता लक्ष्मी म्हणते नाही आजी, आम्ही असं नव्हतं करत, ही खोटं बोलते. आता लीला म्हणते आजी त्या फक्त टू टूल किट नाही चोरत होत्या, त्या माझी माती सुद्धा चोरत होत्या. त्यावर सरस्वती म्हणते नाही नाही लीला, आम्ही अजिबात मातीला हात लावलेला नाहीये, तिथे पोतं होतं पण आम्ही त्याला हात नाही लावला, आम्ही फक्त टूल किट, असं ती बोलणार. तेवढ्यात ती स्वतःच कबूल झालेली असते की त्या दोघी तिथे काय करत होत्या ते. आता आजींना कळलेलं असतं की ह्या दोघी चोरी करत होत्या. आजी त्यांना खूप रागवतात आणि म्हणतात हे काय गं पोरींनो, तुम्ही असं का वागताय? म्हणजे लीलाचे पाय मागे खेचण्याच्या ऐवजी तिला साथ द्या, सहयोग द्या आणि सगळ्यांनी मिळून गणपतीचा उत्सव साजरा करूया ना. हे तुमचं वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. आता जोपर्यंत गणपतीचा सण साजरा होत नाही तोपर्यंत तुम्ही लीला आणि अभिरामच्या रूममध्ये पायसुद्धा ठेवायचा नाहीये, असं बोलून ते निघून जातात. इकडे लक्ष्मी सरस्वती लीलाला म्हणतात तुझ्यामुळे आज आजी आम्हाला खूप मोठ्याने ओरडल्या आणि आम्ही तुला कधीच माफ करणार नाही, आणि तुला असं वाटतंय का तू एजंटकडनं मूर्ती बनवून घेशील? त्यावर लीला म्हणते वाटतं नाहीये मी. सरस्वती म्हणते हे बघ लीला, तू कितीही काही कर पण तू ही स्पर्धा जिंकणार नाहीयेस. त्यावर लीला म्हणते कोण म्हणतं असं, ही स्पर्धा मीच जिंकणार हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा आणि एजंटकडून मी मूर्ती बनवून घेणार. त्यावर लक्ष्मी म्हणते एजे असं करणं शक्यच नाही, कारण तुझ्यापेक्षा आधी आम्ही या घरात आलोय आणि त्यामुळे एजेंना जास्त आम्ही ओळखतो, एजे असं करणारच नाही, तू कितीही काही कर. पण तरीसुद्धा लीलाने आता ठरवलेलं असतं की ती हे काम करणारच आणि ती लीला आहे, ती काहीही करू शकते. तिचं म्हणणं असं असतं की जर मी तुमची सासू होऊ शकते तर हे काम काही नाही का नाही करू शकत, मी ठरवलं ना तर काहीही करू शकते, एवढं लक्षात ठेवा. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.